मुंबई नाही गांधीनगर आहे, इथे भैयांची चालणार, rajthackeray यांचं नाव घेऊन शिवीगाळ. ठाण्यात एका परप्रांतीय रिक्षा चालकाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष rajthackeray यांचं नाव घेऊन शिवीगाळ केली. हा व्हिडिओ आता व्हायरल होतोय. ठाण्यातील गांधीनगरमध्ये मनसेची नाही भैयांचे चालणार असं हा रिक्षाचालक म्हणत आहे. किरकोळ वादातून या रिक्षाचालकाची मुजोरी समोर आली आहे. या रिक्षाचालकाला ठाणे चितळसर पोलिसांनी अटक केली. या रिक्षाचालकाने rajthackeray, अविनाश जाधव यांचं नाव घेऊन शिवीगाळ केली. हे बृहन्मुंबई नाही गांधीनगर आहे, इथे राज ठाकरेंची नाही तर भैयांची चालणार असं हा रिक्षाचालक उद्धटपणे बोलताना व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. यावर भाजपाचे मुंबई अध्यक्ष अमित साटम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. संपूर्ण देशाला माहिती आहे कोण भाषावाद प्रांतवादाची प्रक्षोभक विधानं करून माती भडकवते. तुम्ही स्वतःच्या मुलांना बॉम्बे स्कॉटिश शाळेत पाठवणार, तुमची मुलं जर्मन फ्रेंच भाषा शिकणार. जावेद अख्तर शिवाजी पार्कवर तुमच्यासमोर हिंदीमध्ये बोलतात आणि तुम्ही हिंदीला विरोध करता. इतकी दुटप्पी ढोंगीपणाची दुसरी कोणती भूमिका असू शकत नाही, अशी टीका अमित साटम यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.